तेलुर फाट्यावर मद्य विक्री करणाऱ्या ढाबा चालकावर गुन्हा दाखल करा, उपोषणकर्ते निवृत्ती गायकवाड यांची जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मागणी. याबाबत सविस्तर बातमी अशी की, मौजे तेलूर, तालुका कंधार, जिल्हा NANDED येथील तेलुर फाटा या ठिकाणी असलेल्या जय भवानी ढाब्यावर देशी विदेशी दारू विक्री सर्रासपणे चालू असून हा ढाबा तत्काळ बंद करून ढाबा चालकावर आणि संबंधित अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात यावे या मागणीसाठी आज शुक्रवार दिनांक 15 डिसेंबर 2023 रोजीपासून जिल्हाधिकारी कार्यालय NANDED समोर उपोषणकर्ते निवृत्ती पिराजी गायकवाड, कृष्णा संभाजी गायकवाड आणि बालाजी उत्तम वाघमारे हे आमरण उपोषणाला बसले असून जोवर गुन्हे दाखल करण्यात येणार नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहणार असल्याची माहिती उपोषणकर्ते निवृत्ती गायकवाड यांनी आज शुक्रवारी सायंकाळी 4:15 वाजताच्या दरम्यान आपल्या प्रतिक्रियेद्वारे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणस्थळी दिली आहे. चला तर मग जाणून घेऊ काय म्हणालेत उपोषणकर्ते निवृत्ती गायकवाड. हा सर, आपण जिल्हाधिकारी कार्यालयासमोर इथे आमरण उपोषणाला बसले आहात. काय मागणी आहे आपली? कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण इथे आमरण उपोषणाला बसले आहात?
नमस्कार, मी निवृत्ती पिराजी गायकवाड, मौजे तेलूर, तालुका कंधार, जिल्हा NANDED येथे जय भवानी नामक ढाबा गेल्या अनेक वर्षापासून चालतो आणि त्या ढाब्यामध्ये जेवणाच्या ऐवजी, जेवण मूल्यांकाच्या ऐवजी त्या ठिकाणी सर्रास देशी आणि विदेशी मद्यविक्री माननीय तालुका दारूबंदी अधिकारी महेंद्रकर साहेबांच्या आशीर्वादाने जोरात दारू विक्री चालू आहे. तर या आम्ही असंच गेलो असता आमच्या निदर्शनास दिसून आल्यामुळे आम्ही त्या ठिकाणचा एक व्हिडिओ पण बनवून आणला आहे आणि आज मान्य जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलो आहोत. यासाठी की जो जमीन मालक आहे, जमीन मालकावर पण गुन्हे दाखल करण्यात यावे, दारूबंदी अधिकाऱ्यावर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि धाबा चालकावर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात यावेत. यासाठी आम्ही आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसलो आहोत. जोपर्यंत ढाबा मालक आणि जो जमीन मालक आहे तो ढाबा मालकावर आणि जमीन मालकावर तसेच तालुका दारूबंदी अधिकाऱ्यावर गुन्हे दाखल होणार नाहीत तोपर्यंत माझे आमरण उपोषण माघार घेतले जाणार नाही याची दक्षता घ्यावी.